सोलापूरकरांनो महापालिकेला त्यासाठी सहकार्य करा आयुक्त शीतल तेलि उगले यांनी केले महत्वाचे विधान सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहर सुधारणा आराखडा तयार करण्यात येत आहे त्यासाठी शहरातील नागरिकांचा सहभाग महत्वाचा ठरणार आहे यासाठी सूचना मागवण्यात येत असून महापालिकेने गुगल लिंकवर एक फॉर्म तयार केला आहे तो भरून सूचना कराव्यात असे आवाहन आयुक्त यांनी केले आहे त्या नक्की काय म्हणाल्या पहा हा व्हिडिओ विकास योजना अंमलबजावणी जीची ती दोन हजार चारमध्ये मंजूर झालेली आहे आणि ती दोन हजार चोवीस म्हणजे आता वीस वर्ष तिला झाली त्यामुळं ही विकास योजना सुधारित करण्याची प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत शहराचा जी हद्द आहे ती सुमारे एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी स्क्वेअर किलोमीटर एवढ्या एरियाचा समावेश शहर हद्दीमध्ये होतो या सगळ्या जमिनीची आरक्षणं आणि विकास काय पद्धतीनं होणार हे ठरवण्यासाठीच्या विकास योजनेची जी काही सुधारणा चालू आहे त्याच्यामध्ये मी आज या माध्यमातून सर्व नागरिकांना शहरातले आवाहन करते की महानगरपाल पालिकाने गुगल लिंक आणि गुगल फॉर्म एक डेव्हलप केलेला आहे अत्यंत सोपा वीस प्रश्न त्याच्यामध्ये आहेत आणि त्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या गुगल फॉर्म ओपन होईल आणि त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईसचे किंवा बहुपर्यायी प्रश्न आहेत त्याच्यात फक्त आपल्याला टिक, -टिक करायचं जो काही प्रश्न विचारला आहे मराठी भाषेमध्ये आहे तुम्ही किती वर्षांपासून इथे शहरात वास्तव्य करता कुठे राहता शहरात वेगवेगळी आरक्षणं आहेत सुविधा आहेत त्या तुम्हाला सफिशियंट पुरेशा वाटतात का येत्या पाच दहा वीस वर्षांमध्ये शहरामध्ये कुठल्या प्रकारचे आरक्षणं सुविधा डेव्हलप व्हाव्यात हो अशी तुमची मनिषा आहे इच्छा आहे या प्रकारचे प्रश्न आहेत शेवटी या विकास योजना बनवत असताना तुम्ही काय पद्धतीनं तुमचे जे काय विचार आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये लिहिता येतील या गुगल फॉर्मची लिंक जी आहे तर ती सोलापूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आम्ही दिलेली आहे क्यू आर कोड पण आहे त्याच्यावरती आपण स्कॅन केलं की तुम्हाला गुगल फॉर्म ओपन होतो काही नागरिकांना जर त्याच्यामध्ये अडचण वाटत असेल तर तुम्ही त्याची फॉर्मची प्रिंट काढून भरून माझ्याकडे नगर रचना कार्यालयामध्ये सबमिट करा मी या माध्यमातून आपण सर्वांना आवाहन करते की ही जी विकास योजना आहे त्याला ट्रूली पीपल्स प्लॅन म्हणून करण्यासाठी आपण सर्वांनी अधिकाधिक सहभाग याच्यामध्ये आम्ही एक पंधरा फेब्रुवारी पर्यंत ही लिंक आणि या सूचना आपणाला महानगरपालिकेपर्यंत हो पोहचवता या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका